प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये. राज्याच्या इतिहासामध्ये स्वच्छ आणि निर्मल वारी, सुरक्षित वारी झाली पाहिजे यासाठी खबरदारी सरकार घेणार. त्यांच्या वारीच्या मार्गावर सगळं रस्ते, स्वच्छता, ऍक्सिडेंट झाला त्यामध्ये देखील आपण विमा कवच दिलेला आहे आणि त्यामुळे वारकरी संप्रदायाच्या मागे खरं म्हणजे सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, कामगारांचं, महिला भगिनी, युवकांचं, सगळ्यांचं. आणि म्हणून हा अर्थसंकल्प पण सर्वसमावेशक आज घेतला. आणि तुम्हाला सांगतो, पहिली सुरुवात तुमच्या मुख्यमंत्री वारकरी महामंडळाने झाली. तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. तुमची वारी अतिशय यशस्वी होऊ द्या अशा शुभेच्छा देतो. अक्षय महाराज आणि त्यांची सगळी टीम अतिशय चांगलं काम करते. सगळ्यांना सगळ्यांना वारकरी रथाचा शुभारंभ झालाय. विरोधकांना आता नवीन मित्र जोडले गेलेले आहेत, त्यामुळे आता वारकरी नकोशे झालेले आहेत. हा संतांचा अपमान आहे, हा वारकऱ्यांचा अपमान आहे. आणि ज्यांनी ज्यांनी या राज्यामध्ये वारकऱ्यांचा अपमान केला त्यांना त्यांना त्याचं भुगतान करावं लागलेलं आहे. त्यामुळे आम्ही कुठलंही राजकीय अभिनिवेश किंवा राजकीय फायदा डोळ्यासमोर ठेवून आम्ही निर्णय घेतलेला नाही. हे वारकरी चालत चालत जातात, समाज प्रबोधनाचं काम करतात, वेगवेगळ्या विषयावर प्रबोधन करतात आणि मग आमची सरकारची जबाबदारी आहे की त्यांना देखील सोयी सुविधा दिल्या पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की ही आषाढी वारी अतिशय यशस्वी.